नमस्कार मंडळी, जाणून घेऊया सिनेविश्वातील काही घडामोडी आणि ताज्या बातम्या. पहिली अपडेट आहे की लग्नाची बेडी या मालिकेत स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका आदिती देशपांडे या मालिकेत झळकणार आहे. दिवंगत अभिनेत्री सुलभा देशपांडे ह्या आदिती देशपांडे यांच्या सासूबाई आहेत. दुसरी अपडेट येते की स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत या नव्या कलाकाराची एन्ट्री. ही मालिका आता उत्कंठावर्धक वळणावर पोहोचलेली आहे. अनंत जोग वकील देवदत्त खांडेकर हे पात्र साकारणार आहे. त्यामुळे आता या मालिकेत नवीन उलथापालथ घडणार आहे. पुढची अपडेट आहे की फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा दिसणार आहे. पुढची अपडेट आहे कुठे काय करते या नवीन प्रोमोवर पुन्हा एकदा प्रेक्षक भडकले.
आई मालिकेतील
मालिकेतील होत असलेल्या विविध बदलामुळे सोशल मीडियावर या मालिकेविरुद्ध प्रेक्षक तक्रार करत आणि सध्या या मालिकेचा TRP ही घसरला. ही मालिका संध्याकाळीऐवजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी प्रक्षेपित होत आहे.
आहे.
पुढची अपडेट आहे की मराठमोळा प्रथमेश परब प्रसिद्ध युट्यूबर भुवन बाम यांच्या वेबसिरीजवर झळकणार आहे.
हा
ताजा खबर या वेबसिरीजचा टीजर प्रदर्शित झाला. त्यानंतर पुढची शेवटची अपडेट आहे की फ्लॉप सिनेमे देत असलेला अक्षय कुमार आता सध्या दक्षिणात्य चित्रपटाकडे वळणार आहे.
आहे. सतत आहे.
कन्नप्पा हा एक पौराणिक चित्रपटात तो झळकणार आहे.
आहे.
कन्नप्पा या चित्रपटाच्या स्टार कास्टमध्ये प्रभास, मोहन बाबू, मोहनलाल, शिवा राजकुमार, नयनतारा आणि मधुबाला यांचा समावेश आहे.
तारा.
तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.